हाय गाईज, या मस्तपैकी भरलेली कारल्याची भाजी करूया शेंगदाण्याच्या कुटातली गावरान पद्धतीमध्ये. तर पहिलं तेल टाकलं, मग त्याच्यानंतर जिरं टाकलं, मग लसूण टाकलं, ते छानपैकी तडतडून दिलं, मग कोथिंबीर टाकली. कढीपत्ता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी टाकला नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता, छान भाजी लागते. मग त्याच्यानंतर कारली टाकली. कार कारली आणि लिंबू ऑलरेडी मी बॉईल करून शेंगदाण्याच्या कुटात मसाले वगैरे भरून घरगुती ते मी भरून ठेवले होते आणि छानपैकी असं फ्राय केलं. सिम्पल रेसिपी आहे मुलांच्या डब्यांसाठी किंवा झटकीपट होणारी छान रेसिपी गावरान पद्धतीमध्ये एकदम. आणि पाणी टाकलं. आम्ही तर सात आठ जणं राहतो म्हणून जास्त आम्हाला रस्सा भाजी लागते. तुम्हाला तुम्ही तुमच्या फॅमिली अनुसार ती भाजी ॲडजस्ट करू शकता. आणि शेंगदाण्याचा कूट घातला, चवीनुसार मीठ घातलं, छानपैकी उकळी येऊन दिली. खूप सुंदर लागते ही भाजी, नक्की ट्राय करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Simple recipe.